काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
जावळे वस्ती या ठिकाणी नाशिक पुणे महामार्गावर एक अपघात झालाय आणि या अपघातात तिघेजण जखमी झालेत. संगमनेर तालुक्यातील जावळे वस्ती नजीक नाशिक पुणे महामार्गावर काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. यासाठी महामार्गाची एक बाजू बंद आहे, त्यामुळं एकाच रस्त्यावरून दुहेरी वाहतूक सुरू आहे. आज सायंकाळी सहाच्या सुमारास जावळे वस्ती नजीक एका मालवाहतूक ट्रकनं ह्युंदाई कंपनीच्या I ten या चारचाकीला हुलकावणी दिल्यामुळं या अपघातात पुणे येथील तीन जण जखमी झालेत. श्रीनिवास चिवटे, श्यामला चिवटे आणि रचना चिवटे अशी अपघातग्रस्तांची नावं आहेत. अपघातानंतर दोनही वाहनं महामार्गाच्या खाली उलटली आहेत. जावळे वस्तीनजीक पुलाचं काम सुरू आहे, त्यामुळं एकाच रस्त्यानं दुहेरी वाहतूक सुरू आहे. दरम्यान सदरचा ट्रक हा पुण्याकडून नाशिककडे चालला होता, तर या कारमधील चिवटे कुटुंब संगमनेरकडून पुण्याकडे जात असताना हा अपघात झालाय आणि यात तिघेजण जखमी झालेत. सध्या नाशिक पुणे महामार्गावर काम सुरू आहे, मात्र दिशादर्शक फलक नसल्यामुळं रोजच या महामार्गावर छोटे मोठे अपघात होत आहेत. या अपघाताची माहिती समजताच तालुका पोलीस त्याचबरोबर डोळासणे महामार्ग वाहतूक पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. महामार्गावर एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळं वाहनांच्या लांबच लांब रांगाही लागल्या होत्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.